महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या निकालाने संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का दिलाय. राज्यातील जनतेने महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिल्याचं निवडणूक निकालांती पाहायला मिळालं. त्यात सत्तेत असणाऱ्या महायुतीला राज्यात अवघ्या 17 जागा मिळाल्या, तर महाविकास आघाडीचा 31 जागांवर विजय झाला. आता लोकसभेच्या निवडणूक निकालानंतर राज्यातील काही समीकरणं बदलण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. अशातच राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना शिंदे गटाचे काही आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. ठाकरे गटाच्या एका नेत्याने या संदर्भात मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यामुळे राज्यात आता पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार की काय, अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान आणि लोकसभा निवडणूक झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या 6 आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. पक्ष फुटीनंतर ज्या आमदारांनी शिवसेना ठाकरे गटावर टोकाचा विरोध करणं टाळलं किंवा ठाकरेंच्या विरोधात कुठलीही प्रतिक्रिया न देता शिवसेना शिंदे गटात राहून सुद्धा तटस्थ भूमिका घेतली, अशा आमदारांचा ठाकरे गटात प्रवेश होण्याची शक्यता असल्याचं बोललं जातंय.